थोरले बाजीराव पेशवे म्हणजे छत्रपतींच्या नंतर महाराष्ट्राची शान जपणारं एक अनन्यसाधारण व्यक्तिमत्व. त्यांचं आयुष्य सगळ्या रोमहर्षक प्रसंगांनी सदा बहरलेलं असायचं. युद्ध, रणनीती, राजनीती आणि प्रेम या सगळ्याच कसोट्यांवर अगदी अव्वल ठरावे असे हे पेशवे. बालाजी विश्वनाथांनंतर वारसा परंपरेने आलेले आणि मराठा राज्यासोबत उत्तम माणसांचा संचय करणारे हे दौलतीचे लाडके स्वामी. रजपूत, जाट, बुंदेले, मुसलमान, रोहिले अशा नाना पंथांच्या लोकांशी ज्यांचा संबंध आला ते हे पेशवे. त्यांचं आयुष्य म्हणजे मराठा साम्राज्याला पडलेलं एक गोड स्वप्न. त्या स्वप्नाचा परिघही मोठा होता आणि तेवढीच तेजस्वी त्यांच्या घोडीची दौड. परंतु काही पारंपरिक समजुतींमुळे या बाजीरावाला गृहकलहांचा सामना करावा लागला. नाहीतर हिंदुस्थानावर हुकूमत गाजवण्याची त्यांची श्रेष्ठता होती. परिस्थितीने ते अपरिहार्य होते. ही त्यांची द्विधा मात्र त्यांच्या कुटुंबियांना कधी कळलीच नाही. विचार करा, ज्या काळात अनेक अंगवस्त्र, अनेक रखेल्या आणि नाटकशाळा ठेवण्याचा प्रघात होता, ते चांगलं आणि सौख्याचंही मानलं जात होतं, प्रतिष्ठेचं मानलं जात होतं. त्या काळात केवळ मस्तानीच्या हृदयाशी समर्पित असलेले राऊ म्हणजे काळाने आपल्यासोबत गडप केलेलं महाराष्ट्रीयांचं एक आशास्थान. इतिहासाने त्यांची नोंद शूर, सामर्थ्यवान पण मस्तानीच्या पायातली बेडी होऊन पडलेला वीर अशी केली आहे. ही आपली शोकांतिकाच आहे. थोरले बाजीराव पेशवे ही केवळ शूरकथा नाही, तर ती एक अत्यंत उत्कट अशी भावकथा आहे. बाजीरावांचं आणि चिमाजी आप्पांचं सौख्य सगळ्यांनाच माहिती आहे. दौलतीची सेवा करण्यात कुणीही कसूर केली नाही. आप्पांनी फडावर स्वतःला गुंतवून घेतलं तर बाजीरावांनी आप्पांना कधी कशाची कोशिश पडू दिली नाही, याची काळजी घेतली. या बाजीरावांची बुद्धिचातुर्याने लाभलेल्या लढायांचा तपशील मी आज सांगणार आहे. नेपोलियनने जसं सामान्यांमधनं मार्शल निर्माण केले, तसे बाजीरावांनी 18 पगड जाती धर्मातून, जाती जमातींतून लढवय्ये सरदार निर्माण केले. हा गुण आपल्या शिवबाशी अगदी तंतोतंत जुळतो बघा. त्यांची दौड, त्यांचा हेतू आणि सावधगिरी यावरून भविष्याचा वेध घेऊ पाहणारे हे पेशवे म्हणून त्यांची गणना व्हायची. आपल्या उण्यापुऱ्या 40 वर्षांच्या आयुष्यात त्यांनी तब्बल 47 लढाया केल्या आणि त्या सर्वच्या सर्व जिंकल्या. बाजीला हार माहितीच नाही. कुटुंबासमोर जी काही हार त्यांनी पाहिली त्या व्यतिरिक्त रणभूमी त्यांच्यासाठी नेहमीच यशवंत राहिली.
डिसेंबर 1723 मध्ये माळवा, त्यानंतर अगदी पुढच्याच वर्षी धार, त्याच साली औरंगाबाद, 4 वर्षांनी पालखेड, पालखेड फेब्रुवारीमध्ये असेल. 1728 मध्ये साधारण 1731च्या आसपास अहमदाबाद, 36 साली उदयपूर, पुढच्याच वर्षी फिरोजाबाद अशी विजयी पताका सतत फडफडत होती. बाजीरावांची दिल्ली स्वारी जी सुप्रसिद्ध आहे तीही नेमकी याच वर्षीची. असे म्हणतात बादशहाच्या स्त्रियांनी या वीराला पाहण्यासाठी आपल्या शोहरकडे अनुमती मागितली आणि पेशव्यांना पाहिल्याबरोबर अगदी पायली पायली मोती त्यांनी त्यांच्यावर उधळले. पुढे 37 साली पेशावर, कंदाहार, काबूल, बलुचिस्तान सर्व एकाच वर्षी त्यांनी घेतलं. तसंच पुढील वर्षी भोपाळ आणि त्यानंतर मात्र पुण्याच्या शनिवार वाड्यात राऊ आणि आप्पांचे खटके उडू लागले. मस्तानी बाईजींना काशीबाईंइतके अधिकार आप्पा काही मिळू देत नव्हते. सतत जापसाल करीत. तेव्हा कधी नव्हे ते वैतागून चिमणाजींना बाजीराव बोरू बहादर म्हणाले. पुढे vasai ची मोहीम मात्र चिमणाजींनी अगदी पेटून उठून घेतली. 17 मे 1739 साली vasai विजय मिळवला. हा बाजीरावांच्या आयुष्यातला शेवटचा विजय मात्र चिमाजींनी त्यांच्या पायाशी आणून घातला. अशा लहान मोठ्या एकूण 47 लढाया त्या जिंकले. पुढील वर्षी नासिर जंगाविरुद्ध लढाई जिंकून मुंगी पैठण इथे तह झाला. तहात नासिर जंगाने हंडिया आणि खरगोण हे प्रदेश बाजीराव पेशव्यांना दिले. त्याचीच व्यवस्था लावण्यासाठी बाजीराव पेशवे खरगोणला गेले होते. या स्वारीत अचानक प्रकृती बिघडून नर्मदा तीरावर रावरखेडीजवळ विषमज्वर होऊन त्यांचं निधन झालं. नुकतीच त्यांची पुण्यतिथी झाली आणि त्यानिमित्ताने या पेशव्यांचे स्मरण करावे वाटले. म्हणून त्यांचे गुण गाणारा, त्यांच्या लढाया सांगणारा, त्यांचं भावविश्व उलगडून दाखवणारा हा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. MahaMTBचे Facebook page like करा. MahaMTB नेहमीच असा मजकूर देत असतं. YouTube channel subscribe करा. कॅमेरामॅन साक्षात सावंत सोबत मी मृगा. धन्यवाद.